मेघनादानं सोडलेल्या शक्तिबाणानं लक्ष्मण मूर्छित होऊन पडला. हे पाहताच राम, जांबुवंत, हनुमान यासह सर्व वानर सेना चिंताग्रस्त झाली. अनेक प्रयत्नांनंतरही लक्ष्मण शुद्धीत येत नव्हता. तेवढ्यात वैद्य सुषेण यांनी एक उपाय सुचवला.
प्रभू, हिमालयातल्या द्रोणगिरी पर्वतावर संजीवनी नावाची एक औषधी वनस्पती आहे. ती जर आपल्याला आणता आली तर आपले बंधू लक्ष्मण या मूर्छित अवस्थेतून बाहेर येऊ शकतील.
यावर जांबुवंत म्हणाला,
पण इतक्या कमी कालावधीत एवढ्या लांब जाऊन ती औषधी वनस्पती शोधून घेऊन येणं कोणाला शक्य आहे?
हे ऐकताच प्रभू श्रीरामांचे परमभक्त असणारे हनुमानजी म्हणाले, प्रभू, आपण फक्त आज्ञा द्या. आपला हा सेवक द्रोणगिरी पर्वतावर जाऊन संजीवनी घेऊन येईल. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. द्रोणगिरी पर्वताकडे जात असताना त्यांना वाटेत अयोध्या सुद्धा लागली. त्या अयोध्येचं मनोभावे दर्शन घेऊन त्यांनी पुन्हा द्रोणगिरीकडे कूच केलं. जय श्रीराम, जय श्रीराम.
हनुमानजी द्रोणगिरी पर्वतावर पोहोचले, पण तिथे गेल्यानंतर त्यांना असंख्य औषधी वनस्पती दिसत होत्या. त्यातली संजीवनी नेमकी कोणती हे काही केल्या त्यांना कळत नव्हतं. आणि मग त्यांनी आपला आकार अजून वाढवला आणि आपल्या एका हातावर तो अखंड द्रोणागिरी पर्वत उचलला आणि त्या द्रोणागिरी पर्वतासह ते पुन्हा एकदा युद्धभूमीकडे यायला निघाले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. आपल्या अतुलनीय वेगासह आणि परमनिष्ठेसह ते अगदी काही वेळातच युद्धभूमीवर परत आले. जय श्रीराम, जय श्रीराम. हनुमानजींनी अख्खा द्रोणगिरी पर्वतच उचलून आणलाय हे पाहून सगळेजण अचंबित झाले. वैद्य सुषेण यांनी तातडीनं द्रोणगिरी पर्वतावर जाऊन संजीवनी शोधून काढली, त्याचा रस तयार केला आणि लक्ष्मणाला दिला. आणि काय आश्चर्य, आणि मूर्छितावस्थेत गेलेला लक्ष्मण पुन्हा एकदा जागृतावस्थेत आला. हे पाहून प्रभू श्रीराम यांना परम आनंद झाला. सगळीकडे आनंदी आनंद पसरला.
जय राम राम जय राम राम हे राम राम जय राम जय राम राम जय राम राम हे राम राम जय राम जय राम राम जय राम राम हे राम राम जय राम जय जय.